नमस्कार, लवकरच उन्हाळा सुरू होतोय, तर चला उन्हाळी वाळवणाला सुरुवात करूया. तर आज आपण चार किलोच्या प्रमाणात परफेक्ट असे बटाट्याचे वेफर्स तयार करणार आहोत. काही टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेले आहेत, त्या फॉलो करून जर हे वेफर्स बनवले तर हे एकदम परफेक्ट तयार होतात, छान पांढरे शुभ्र होतात, त्यासोबत फुलतात सुद्धा आणि दीड ते दोन वर्ष सुद्धा हे आरामात टिकू शकतात जर ह्या सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या तर. तर चला चार किलो प्रमाणात दीड ते दोन वर्ष टिकणारे बटाट्याचे वेफर्स तयार करूया. चार किलो प्रमाणात पातळ सालीचे बटाटे इथे मी घेतलेले आहेत. बटाटे चांगले निवडून घ्यायचे, मोठे मोठे घ्यायचे म्हणजे चिप्स मस्त मोठे मोठे तयार होतात. हा पातळ सालीचा बटाटा फक्त आपल्याला थंडीच्या दिवसात बाजारात पाहायला मिळतो. अजून एक महिना आहे, फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला बाजारात आरामात हा बटाटा मिळेल. असा पातळ सालीचाच बटाटा घ्यायचा आहे. तर हा बटाटा मी अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण त्या-, त्यावर खूप जास्त माती आहे. सगळे बटाटे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेत, आता सोलून घेऊया. इतक्या लवकर बटाट्याचे वेफर्स बनवण्याचं कारण हेच आहे की हे बटाटे फक्त फेब्रुवारीपर्यंतच आपल्याला मार्केटमध्ये मिळतील आणि ह्या बटाट्याचे वेफर्स एकदम परफेक्ट तयार होतात, पांढरे शुभ्र होतात. त्याचं कारण हे आहे की यामध्ये स्टार्च खूप कमी प्रमाणात असतं आणि त्यामुळे वेफर्स पटकन काळे पडत नाहीत. जर तुम्हाला बनवायला उशीर झालं आणि फेब्रुवारी नंतर जर तुम्ही वेफर्स बनवत असाल तर तुम्ही रेग्युलर यूजमध्ये जो आपला जुना बटाटा असतो त्याचेसुद्धा वेफर्स बनवू शकता, पण ह्याने बनवलं तर खूप मस्त असे चिप्स तयार होतात. बाजारातून घेताना हा कसा ओळखायचा, तर बटाटा एकदम पातळ सालीचा असतो, ओलसर असतो वरून, आणि जर तुम्ही नखाने हलकी साल काढून पाहिली तर आतून पिवळसर हा बटाटा दिसतो. तर हे पहा, इथे मी सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत. जसजसे बटाटे सोलून होतील तसतसे तुम्हाला ते पाण्यात ठेवायचे आहेत. तर इथे मी असं कटर घेतलेला आहे चिप्ससाठी. तर इथे चिप्स करताना तुम्हाला माझ्याकडे इथे दोन कटर आहेत, एकने चिप्स थोडे जाडसर होतात आणि एकने चिप्स पातळ होतात. तर नेहमी मी पातळ चिप्स तयार करते, यावेळेस मी थोडे जाडसर चिप्स तयार करणार आहे, त्यामुळे मी जाड कटरचा वापर करणार आहे. तुम्हाला जर पातळ चिप्स हवे असतील तर तुम्ही पातळ चिप्स करू शकता. एका पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेतलेलं आहे आणि सोललेला बटाटा घेतलेला आहे. जर तुम्ही उभा बटाटा धरून चिप्स पाडले तर मग चिप्स खूप लहान आकाराचे होतील. असा आडवा बटाटा धरून चिप्स पाडा म्हणजे चिप्स मस्त मोठे मोठे तयार होतील. एक वेफर तुम्ही पाडून घेतलं की पुन्हा बटाटा वर उचलायचा, मागे आणायचा आणि मग दुसरा वेफर करायचा. जर तुम्ही एकाच जागेवर हा बटाटा ठेवून मागे पुढे मागे पुढे असं केलं तर मग हे चिप्स अख्खे पडणार नाहीत, त्याच्यामधून तुकडे होतील. तर चिप्स पाडताना ही पहिली टीप नक्की लक्षात ठेवा.
सगळे वेफर्स मी अशाच पद्धतीने पाडून घेणार आहे. तयार केलेले चिप्स आपल्याला असेच पाण्यातच ठेवायचे आहेत, पाण्याबाहेर ठेवायचे नाही, नाहीतर चिप्स काळे पडू शकतात. बटाट्याची साल सोलायला घ्याल तेव्हापासून हे बटाटे तुम्हाला पाण्यातच ठेवायचे आहेत, बाहेर अजिबात ठेवायचे नाही. तर तुम्ही इथे चिप्स पाहू शकता, मस्त गोल गोल आणि मोठे असे चिप्स इथे पाडून तयार झालेले आहेत. आणि जाडी पाहू शकता, मी असे जाडसर असे चिप्स तयार केलेले आहेत. तुम्ही पातळसुद्धा तयार करू शकता. तुम्हाला जर एकदम गोल असे चिप्स हवे असतील तर गोल बटाटे घ्या. मी इथे काही लांबट आणि काही गोल असे मिक्स बटाटे घेतलेले आहेत, पण आकाराने मोठे घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता सगळ्या बटाट्याचे चिप्स मी इथे तयार करून घेतलेले आहेत. मस्त गोल आणि दिसायलाही सुंदर दिसत आहेत, कुठेही चिप्सचे तुकडे झालेले नाहीयेत. आणि हे दोन पातेल्यांमध्ये मी काढून घेतलेले आहेत, कारण भरपूर असे हे चिप्स होते. सगळे चिप्स इथे तयार करून झालेले आहेत. आता मी मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेणार आहे आणि साधारण पाच ते सहा वेळा हे वेफर्स मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे नेहमीच्या बटाट्यांपेक्षा ह्या बटाट्यामध्ये स्टार्च खूप कमी प्रमाणात असतं, तरीसुद्धा थोडंफार असतंच, त्यामुळे मी हे पाच ते सहा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. पहिलं पाणी जे होतं ते तुम्ही पाहू शकता केवढं स्टार्च निघालेलं आहे. ह्या बटाट्यांचं पाणी हलकं लालसर असं निघतं, तर ते पाणी पूर्ण ट्रान्सपरंट जोपर्यंत दिसायला लागत नाही तोपर्यंत मी हे बटाटे स्वच्छ धुवून घेणार आहे. जितके स्वच्छ आपण हे वेफर्स धुवून घेऊ, म्हणजे जितकं ह्यातलं स्टार्च कमी होईल तितके हे वेफर्स खूप छान पांढरे शुभ्र होतील आणि मस्त फुलतील सुद्धा. तर आता हे बटाटे मी पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एकदम ट्रान्सपरंट असं पाणी दिसायला लागलेलं आहे. आता मी पुन्हा मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे भरपूर, त्यात थोडी तुरटी मी घालणार आहे. तुरटीचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते मी यात घालते. आणि आता हे तुकडे आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिट असेच ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे पाण्यामध्ये ते विरघळतील. ह्या वेफर्समधलं पाणी पहा, एकदम ट्रान्सपरंट दिसतंय. स्वच्छ धुतलेत आणि पाण्यामध्येच ठेवून दिलेले आहेत. तुरटी घालण्याचं कारण हे आहे की ह्याने सुद्धा बटाट्याचे वेफर्स पांढरे शुभ्र होतात, त्यामुळे मी इथे तुरटी घातलेले. आता जेवढे पण आपण वेफर्स बाजूला ठेवून दिलेले स्वच्छ धुवून ते आपण या पाण्यामध्ये घालूया. तुरटी पूर्णपणे विरघळलेली आहे आणि छोटे छोटे असे मी तीन ते चार खडे तुरटीचे यात घातलेले. सगळे वेफर्स या पाण्यामध्ये घालून मी पुन्हा वरून पाणी ओतलं, कारण पाण्याचं प्रमाण कमी होतं. पूर्ण वेफर्स या पाण्यामध्ये बुडले पाहिजेत इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हे वेफर्स मी झाकून साधारण पाच तास असेच सोडून देणार आहे, म्हणजे मस्त हे कडक होतील आणि तुरटीच्या पाण्यामध्ये राहिल्यामुळे ते पांढरे शुभ्र सुद्धा होतील.
पाच तासानंतर हे वेफर्स छान भिजलेले आहेत आणि मस्त कडक असे झालेले आहेत. आता आपण ह्यातलं सगळं पाणी काढून पुन्हा हे तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे यावर लागलेली तुरटी जी असेल ती पूर्णपणे निघावी म्हणून. रात्रीच्या वेळेत सगळे वेफर्स पाडून तुम्ही हे वेफर्स रात्रभर सुद्धा तुरटीच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवू शकता. ह्या पातेल्यामध्ये वेफर्स खूप जास्त होत होते म्हणून मी दुसऱ्या पातेल्यामधले ह्यातले अर्धे वेफर्स काढून ठेवलेले आणि आता हे तुरटीमध्ये छान भिजलेले आहेत. तर स्वच्छ तीन चार पाण्यामध्ये हे धुवून घेऊया. भिजवून घेतल्यामुळे हे छान फुललेले सुद्धा आहेत. तर आता इथे पाहू शकता मी सगळे वेफर्स स्वच्छ धुवून वेगवेगळ्या भांड्यांमध्ये मी असे पाण्यातच ठेवून दिलेले आहेत. आता आपण हे हाफ बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये इतकं पाणी घ्यायचं आहे की ज्याने वेफर्स पूर्णपणे ह्यात बुडतील एवढं पाणी घेऊन ते गॅसवर गरम करायला ठेवून देऊया. चार किलो प्रमाणात बटाट्याचे वेफर्स करतोय त्यामुळे चार मोठे चमचे आपल्याला इथे मीठ भरून घालायचं आहे. जर तुम्ही एक किलो करत असाल तर एक मोठा चमचा मीठ घाला, दोन किलो करत असाल तर दोन मोठे चमचे. जितके वेफर्स कराल तितके आपल्याला इथे चमचे मीठ घालायचं आहे. तर आता झाकण देऊन ह्या पाण्याला उकळी काढून घेऊया. मोठा गॅस ठेवून इथे मी पाण्याला उकळी काढून घेतलेली आहे, म्हणजे हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. आता सगळे बटाट्याचे वेफर्स मी या पाण्यामध्ये घालणार आहे. गॅस तुम्हाला जास्तच ठेवायचे आहे, कमी करायचे नाहीये. पाण्यामध्ये आपण जे स्वच्छ धुतलेले वेफर्स ठेवलेले आहेत त्यातलं सगळं पाणी गाळून गाळून हे सगळे वेफर्स या गरम पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. सगळं पाणी नीट गाळून घ्या, नाहीतर हे गरम पाणी खूप जास्त थंड होऊ शकतं. तर आता बटाटे टाकल्यानंतर ह्या पाण्याची उकळी पूर्णपणे कमी होते, कारण आपण साध्या पाण्यामधून हे काढून गरम पाण्यात टाकलेले आहेत. आता एकदम हलक्या हाताने मी वर खाली करून घेणार आहे. असंच आपल्याला जोपर्यंत हे बटाटे पन्नास टक्के शिजत नाही तोपर्यंत हलक्या हाताने वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बटाट्याचे वेफर्स सगळ्या बाजूने सारखे शिजले जातील, कुठून कमी तर कुठून जास्त असे शिजणार नाहीत. पन्नास ते साठ टक्के तरी हे बटाटे शिजवायचेच आहेत आपल्याला, त्यापेक्षा जास्त शिजायला नको. फक्त एवढीच काळजी घ्यायची की हे बटाटे जास्त शिजायला नको. जास्त हे वेफर्स शिजले तर मग त्याचे तुकडे होतील, अख्खे वेफर्स होणार नाहीत, आणि कमी शिजले तर मग हे बटाट्याचे वेफर्स नंतर काळे पडू शकतात. त्यामुळे पन्नास टक्के शिजवायचे आहेत. तर इथे बटाट्याला नख लावून पाहायचं, हलका बटाटा तुटला गेला पाहिजे, फक्त मॅश व्हायला नको इतकं शिजवलेलं आहे मी. चार किलो प्रमाणात बटाटे होते त्यामुळे साधारण मला वीस मिनिट हे वेफर्स शिजवायला लागलेले आहेत. आता हे शिजलेले आहेत पन्नास टक्के. पटापट आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. इथे मी एका टोपलीमध्ये काढून घेते. पातेलं खूप जड आहे त्यामुळे मी डायरेक्ट यात ओतत नाहीये, चाळणीच्या मदतीनेच हे थोडे थोडे पटापट चिप्स काढून घेते. ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची आहे, नाहीतर वेफर्स वाफेने जास्त शिजले जातील. तर आता हे चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला ह्यात साधं पाणी ओतायचं आहे.
साधं पाणी ओतून घेतल्यामुळे हे चिप्स वाफेने शिजणार नाहीत, पन्नास टक्के जसे शिजलेले आहेत तसेच ते राहतील. हे अर्धे चिप्स मी दुसऱ्या चाळणीमध्ये चाळून घेतलेत, कारण टोपलीमध्ये जास्त बसत नव्हते. वेफर बघा हलका नखाने तुटला गेला पाहिजे, जास्त शिजलेला नको किंवा मॅश झालेला नाही पाहिजे. आता घरातच फॅन खाली पटापट मी हे सुती कपड्यावर असे पसरवून घेणार आहे. सुटसुटीत घालायचे, एकावर एक घातले तर हे वेफर्स चिटकू शकतात. तर इथे वेफर्स शिजवण्यासाठी तुम्हाला जास्त कमी वेळ सुद्धा लागू शकतो. मी इथे जाडसर वेफर्स केलेले आहेत आणि चार किलो प्रमाणात असल्यामुळे मला वीस मिनिट लागलेले आहेत. जर तुम्ही पातळ वेफर्स तयार केले तर तुम्हाला कमी वेळ सुद्धा लागू शकतो. तर इथे सुती कपड्यावर सगळे वेफर्स मी असे सुटसुटीत पसरवून घेतलेले आहेत. आता हे एक दिवसासाठी मी फॅन खाली असे सुकवून घेणार आहे. फॅन खाली सुद्धा हे चांगले सुकतात. डायरेक्ट उन्हामध्ये सुकत घातले तर त्यावर धूळ बसते, त्यामुळे मी फॅन खाली एक दिवस सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी चार ते पाच तासासाठी परातीमध्ये ठेवून मी ह्याला एक ऊन देणार आहे. वेफर्स पहा एकदम कडकडीत सुकलेले आहेत. एक दिवस आणि एक रात्र मी घरातच फॅन खाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी मी पाच तासासाठी याला ऊन दिलेलं आहे आणि मस्त कडकडीत हे सुकून तयार झालेले आहेत. हे वेफर्स सुकल्यानंतर एका हवाबंद बरणीमध्ये व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भरून ठेवायचे. प्लास्टिकची बरणी असेल तरीही चालेल. एवढे चार किलो बटाट्याचे वेफर्स मी दाखवलेली जी बरणी आहे तशा दोन बरण्या भरलेल्या आहेत. तयार वेफर्स बरणीत भरताना बरणी एकदम कोरडी आणि स्वच्छ असली पाहिजे आणि हवाबंद बरणी असली पाहिजे, म्हणजे हे वेफर्स दीड ते दोन वर्ष सुद्धा आरामात टिकतील जर तुम्ही व्यवस्थित कडकडीत सुकवून बरणीत चांगले भरून ठेवाल. आता काही वेफर्स मी तुम्हाला तळून दाखवते. कोणतेही तळणीचे पदार्थ आपण जेव्हा तळतो तेव्हा तेल आपण नॉर्मल टेम्परेचरवर गरम करतो, पण हे वेफर्स तळताना आपल्याला तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे, नाहीतर वेफर्स फुलणार नाहीत. तर तुम्ही पाहू शकता पहिली बॅच कशी मस्त फुललेली आहे आणि पांढरे शुभ्र असे वेफर्स तयार झालेले आहेत. अजून काही वेफर्स मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर असे काही वेफर्स घालायचे, लगेच ते फुलून वर येतात मस्त आणि पांढरे शुभ्र आणि आकार सुद्धा पाहू शकता, खूप मोठ्या आकाराचे हे वेफर्स तयार होतात. वेफर्स इथे मी काही तळून घेतलेले आहेत. आता याच्यावरून तुम्ही थोडं मीठ, लाल मिरची पावडर सुद्धा स्प्रिंकल करू शकता, पण मी असे प्लेनच ठेवणार आहे आणि मीठ घालायची मला गरज वाटत नाहीये, त्यामुळे मी इथे पुन्हा मीठ घालणार नाहीये. तुम्हाला वाटली तर तुम्ही वरून थोडं मीठ स्प्रिंकल करू शकता. वेफर्स पहा, पाहूनच खावंसं वाटेल, इतके छान असे हे पांढरे शुभ्र आणि मस्त मोठ्या आकाराचे वेफर्स तयार झालेले आहेत आणि जाड वेफर्स असून सुद्धा हे जराही कडक झालेले नाहीयेत, एकदम ठिसूळ असे वेफर्स आहेत. तर पटापट हा वाळवणीचा दीड ते दोन वर्ष टिकणारा पदार्थ नक्की बनवा.